आज या ठिकाणी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय BR Gavai साहेब यांच्यावर जातीवादी राकेश किशोर या वकिलानं कोर्टात हल्ला करण्याचा प्रयत्न करण्याची घटना ही जातीवादी मानसिकतेतून अत्यंत चीड आणणारी आहे. राकेश किशोर याने केलेला हल्ला थेट भारताच्या न्यायव्यवस्थेवर केला आहे. या सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या न्यायाधीश बाबत अशा प्रकारची घटना न्यायालयातच झाल्यामुळं न्यायपालिकेच्या सुरक्षेवर देखील मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या देशाच्या सर्वोच्च पदावर असणारी व्यक्ती जर सुरक्षित नसेल तर सामान्य माणसाचं काय? अशा परिस्थितीमध्ये या भारतातील सामान्य नागरिकाचं काय, अशी भावना सर्व भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आणि गोरगरीब जनतेला गेल्या 50 वर्षापासून कोर्टाच्या न्यायाचा न्याय आमच्या गोरगरीब जनतेला आतापर्यंत मिळाला नाही. आतापर्यंतचे सर्व निकाल पैसे घेऊन मोठमोठ्या पैसेवाले आणि व्यापारी आणि या देशातील गुंड आणि शंड लोकांच्या बाजूनेच न्याय दिला जातो. ही आपल्या भारत देशाच्या लोकशाहीची शोकांतिका आहे. जर याच्यावरती कठोरात कठोर कारवाई केली नाही, ह्याच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल केला नाही, तर भीमशक्ती सामाजिक संघटनेला ह्याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करावं लागेल. जर आंदोलनाला वेगळं वळण लागलं, याची जबाबदारी पोलीस प्रशासनावर राहील. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.